असं आहे की धनंजय धनंजय मुंडे यांना कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात आलंय नाही आलंय याच्याविषयी माझ्याकडे अधिकृत माहिती नाही. खरं म्हणजे अजित पवार, हसन मुश्रीफ असे अनेक मंत्री, बरं का, असे अनेक मंत्री आहेत ज्यांच्यावर स्वतः आमच्या प्रधानमंत्र्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते जाहीर मंचावरून, प्रफुल्ल पटेल, मग त्यांना पण दूर ठेवणार आहेत का? ही ढोंग आहेत, ही सोंग ढोंग आहेत. अजित पवारांवरती जे प्रधानमंत्री दोन दिवसापूर्वी सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप करतात, अशोक चव्हाणांवरती आरोप करतात, ते आज मंचावरती असणार आहेत. मग धनंजय मुंडेवरती अन्याय का? जर तसा असेल तर, जर खरोखर तसा असेल तर मुंड्यांवरती अन्याय का? महायुतीमध्ये चाळीस टक्के लोक हे टेंटेड आहेत, कलंकित आहेत आणि ते कलंकित आहेत हे स्वतः देवेंद्रजी Fadnavis आणि नरेंद्र मोदी हे वारंवार सांगत राहिले. आता ते कसे काय मग स्वच्छ झाले? त्यामुळे धनंजय मुंड्यांना एक न्याय आणि इतर मंत्र्यांना दुसरा न्याय, हा काय प्रकार आहे? हे फार संशोधनाचा विषय आहे.
बीडमधली अपडेट समोर येते आहे, यात Walmik कराडला मकोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई झाली आहे आणि त्याचे पडसाद परळीत उमटले आहेत. काल परळी बंद पुकारण्यात आला, आजही परळी बंदची हाक आहे. त्यांचे जे कुटुंबीय आहेत कराड यांचे,
हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे. Walmik Karad कराडला मकोका लावणं आणि त्यानंतर त्यांच्या समर्थकांनी रस्त्यावर उतरणं हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. प्रधानमंत्री मुंबईत असताना महाराष्ट्राच्या एका भागामध्ये अशा प्रकारे हिंसाचार मणिपूरप्रमाणे होत असेल तर त्याची जबाबदारी गृहमंत्रीपद सांभाळणाऱ्या Devendra Fadnavis यांच्यावर आहे. एखाद्या गुन्हेगाराला त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू होत असताना भारतीय जनता पक्षाचे समर्थक म्हणून घेणारे लोक रस्त्यावर उतरतात, हिंसाचार करतात, परळी बंद ठेवतात, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात. हा काय प्रकार आहे? आम्ही एखादं आंदोलन केलं तर आम्हाला परवानगी मिळणार नाही विरोधी पक्षाला, किंवा आमच्या लोकांना तुरुंगात टाकतील. मग इथे तुम्ही काय शेपूट घालताय? माझा प्रश्न असा आहे आता सगळ्यांना की कारवाई झालेली आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, आता आपण सगळ्यांनी शांतता पाळली पाहिजे.
बीडची.